नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसापासून एक नाव जरा जास्त चर्चेत आलं, ते म्हणजे सदानंद नाईक. पंढरपूरच्या तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक असलेले हे सदानंद नाईक. आता तहसील कार्यालय म्हटलं की कामं करण्यासाठी जनतेला काय काय यातना सहन कराव्या लागतात हे काय नव्यानं सांगण्याची गरज नाही. त्यात पुन्हा पुरवठा विभाग म्हटलं की सगळं अगदी कल्याणच असतं. अशा पुरवठा विभागातील हे पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक, काही माध्यमातून त्यांच्याबद्दल बरंच काही वाजलं आहे, त्यामुळं जरा कानोसा घेण्याची इच्छा झाली. खरं तर कानोसा घेण्याची काही आवश्यकता नसते. एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी जर पैशाला चटावलेला असेल तर आपोआप त्याची चर्चा होत असते. या सदानंद नाईक यांच्यावर काही मोजक्या माध्यमातून सातत्यानं आरोप होत आहेत. माध्यमातून आरोप होतात पण जनतेतून मात्र काहीच नाही. त्यामुळं जरा याच्या खोलात जाणं आवश्यक होतं. आम्ही केलेल्या पडताळणीत अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे की कशा प्रकारे कुणाला कसं अडचणीत आणलं जातं हे एक मोठं षडयंत्र आम्हाला दिसून आलेलं आहे. सरकारी विभागात, त्यातले त्यात महसूल विभागात काय चालतं हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की वाळवंटात देखील दिलासा देणारा एखादा झरा असतो. असंच काहीतरी नाईक यांच्या बाबतीत सुरू आहे. काही रेशन दुकानदार यांना हाताशी धरून कुणीतरी एक अण्णा हे सगळं काही कर करून घेत असल्याची माहिती देखील आम्हाला मिळाली आहे. या कारस्थानातून रेशन दुकानदारांच्या संघटनातही काही फाटाफूट, आपसात मतभेद झाल्याचं सांगितलं जात आहे. या कुणी अण्णा महाशयाने काही दुकानदार हाताशी धरले आणि नाईक यांच्या विरोधामध्ये कारस्थानाचे नियोजन केले असं म्हणतात. मग हे सगळं का? कुणीतरी जर कोणाच्या विरोधात काही करीत असेल तर त्याला नक्की काही कारण असणारच की. आणि नेमकं हे दुखणं काय आहे हे समोर आलं. ration card Aadhaar seeding सुरू झाल्यामुळं अपुऱ्या माहितीची किंवा बोगस असणारी अशी काही कार्ड आता बंद पडू लागले आहेत, म्हणजे कमी होऊ लागले आहेत. Solapur जिल्ह्यात एक लाखाहून अधिक कार्ड कमी झाले आहेत, तर पंढरपूर तालुक्यात जवळपासून दोन हजार रेशन कार्ड कमी झाले आहेत. याचंही गैरफायदा उठवत आरोप करण्याला सुरुवात केली, त्याचाही फायदा उठवण्यात आला. पुरवठा विभागात जनतेची झुंबड उडाली आहे सध्या या सगळ्या प्रकारामुळं. प्रत्यक्षात या विभागात एक पुरवठा निरीक्षक आणि एक वर्ग तीनचे महिला कर्मचारी, बस एवढेच मनुष्यबळ. त्यामुळं कामं होण्यास विलंब होत आहे हे सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनाला याची जाणीव आहे. पण सोलापूरच्या एका महाशयाचा डाव मात्र अगदी काही वेगळा आहे. पंढरपूर तालुक्याचं काम सोलापूरला दिलं जावं, ही सगळी मह कामं म्हणे त्यांच्या माध्यमातून व्हावीत, म्हणजे पंढरपूर तालुक्यातील जनतेला सोलापूरला हेल हेलपाटे घालण्याची वेळ. हाच सगळा डाव या नाईक यांनी हाणून पाडला आणि तिथून कारस्थानाला वेग आला म्हणतात.
रेशन दुकानदारांच्या माध्यमातून पॅरलल यंत्रणा उभा करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. आता तो कशासाठी असणार हे काही वेगळं सांगायची आवश्यकता आहे? अहो, शासनानं ज्या त्या तालुक्यासाठी यंत्रणा उभी केलेलीच आहे, मग हा पॅरललचा नवीन प्रकार कसा आणि कुठला? आणखी एक धक्कादायक माहिती मिळत आहे. पंढरपूर तालुक्यातील एका रेशन दुकानदाराचा एक मुलगा या सगळ्या प्रकरणात आघाडीवर आहे अशी चर्चा देखील ऐकायला मिळाली. रेशन कार्ड काढून देतो म्हणून या बहाद्दरानं लोकांकडून पैसे घेतले होते. विशेष म्हणजे कार्यालयाच्या नावानं त्यानं हा उद्योग केला होता. हा प्रकार सदानंद नाईक यांच्या निदर्शनास आला तेव्हा त्यांनी एकूणच या सगळ्या दलालगिरीचा, खाऊगिरीचा मुखवटा ओरबाडून काढला. साहजिकच नाईक हे त्यांचे टार्गेट बनले. खोट्या तक्रारी सुरू झाल्या. अगदी खासदार प्रणिती शिंदे यांच्यापर्यंत हा विषय गेला. पुढं प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समितीही नेमली गेली लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून. पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांनी पैशाची मागणी केली असेल तर त्यांना शिक्षा व्हायलाच हवी, पण जर कुभांड रचलं गेलं असेल तर हितसंबंध गुंतलेले काही लोक तक्रारी करीत आहेत, मग जनतेतून देखील अशा प्रकारच्या तक्रारी यायला हव्या होता ना? अजिबात जनतेतून याबाबत तक्रारी येत नाहीत. हा सुद्धा एक चिंतन करण्याचा विषय आहे. नाईक हे पैसे घेतात तर मग त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून धडा शिकवायला हवा होता ना, पण तसं काहीच घडलेलं नाही. उलट ज्या रेशन दुकानदारांनी नाईक यांच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या त्यांनीच आपली काहीही तक्रार नसल्याचं थेट तहसीलदार यांना लिहून दिलं असल्याचं सांगण्यात येत आहे. अहो एवढंच काय, लोकप्रतिनिधींनी सांगितलं म्हणून एक चौकशी समिती नेमली गेली. दोन चार हितसंबंधी लोकांनी नाईक यांच्याबाबत तक्रारीही केल्या, पण त्याचे पुरावे मात्र देता आले नाही. त्या उपर या समितीने वेगळ्या पद्धतीनं म्हणजे रँडमली चौकशी केली. ज्यांची ज्यांची कामं पुरवठा विभागाकडून झालेली आहेत अशा काही लोकांना म्हणजे रँडमली थेट फोन करण्यात आले. तुमच्या कामासाठी कोणी तुम्हाला पैसे दे मागितले आहेत का, तुम्ही कोणाला पैसे दिले आहेत का अशी विचारणा केली, पण या चौकशीत एकाही व्यक्तीने कोणाला पैसे दिले असल्याचं म्हटलं नाही, कोणी पैसे मागितल्याचं सांगितलं नाही, अशी देखील माहिती आहे. अर्थात या चौकशी समितीचा अहवाल यावाना यायलाही हवा होता, पण अजून आलेला नाही. आपण वाट पाहू. दरम्यान या कारस्थानाचं जनक अजूनही पंढरपूर शहर तालुक्यातील काही राजकीय व्यक्तींना भेटत आहे आणि या सदानंद नाईक यांच्या विरुद्ध तक्रारी करण्याचं आवाहन करीत आहे, विनंत्याही करीत आहे, अशी देखील माहिती आता चर्चेतून समोर आलेली आहे. अशाच पद्धतीनं सदानंद नाईक यांच्या विरोधात रान उठवणं सुरू असल्याचं दिसतं. आता हेच बघा ना, पुरवठा निरीक्षक कुठले? पंढरपूर तहसील कार्यालयातले, म्हणजे पंढरपूर तालुक्यातले. त्यांच्या विरोधात बातम्या येतात कुठून? सोलापुरात.
अहो, एवढा काही गैरप्रकार असेल तर स्थानिक पत्रकारांना याची माहिती असायला नको का? भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांना त्यांची जागा ही दाखवलीच पाहिजे हे आम्हालाही मान्य, पण आपलाच चेहरा धुळीनं माखलेला आणि आरसा स्वच्छ करून उपयोग काय? पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांच्याबद्दल कानोसा घेतला असता त्यांच्याबद्दल तर लोक चांगलं बोलताना दिसले, अगदी गर्दीतही त्यांची चौकशी केली. मग हा सगळा प्रकार नक्की कशासाठी सुरू आहे? आम्ही कुठलाच दावा करत नाही. नाईक हे खरंच भ्रष्ट असले तर आम्हीही त्यांच्या विरोधात उभं राहू, पण कुणाला भ्रष्ट म्हणण्याच्या आधी काही पुरावे तरी असायला हवेत की नाही? अहो, किमान जनतेतून तरी काही ऐकायला मिळावं, निदान चर्चा तरी. काहीही नाही, पण सगळा राईचा पर्वत सुरू आहे. अहो, खोट्या लोकांना पुढं करण्यापेक्षा थेट पुढं या, आपण मिळून भ्रष्टाचाऱ्यांना धडा शिकवू ना. आता हे नाईक जर दोषी असतील, लोकांशी असं काही ते वागत असतील, वागले असतील तर त्यांची कसून चौकशी झाली पाहिजेच. कुठल्याही भ्रष्ट लोकसेवकाला कायद्याचा लगाम हा लावला गेला पाहिजे. पण एखाद्या चांगल्या माणसाला जर कुणी दलाल मंडळी बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर, अहो आपली दलाली ही चालू दिली नाही म्हणून कुणी एखाद्याला नाहक त्रास देत असेल तर त्याचीही तितक्याच बारकाईने चौकशी झाली पाहिजे, नव्हे त्याच्यावर गुन्हा देखील झाला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आम्ही मिळवलेल्या माहितीत जे काही समोर आलं ते इथं मांडलं आहे. हे सगळं बरोबर आणि खरं आहे असा आमचा अजिबात दावा नाही. खुलेपणानं आमचं आवाहन मात्र नक्की आहे, कुणाकडं काही पुरावे असतील, पुराव्यासह कुणाची काही तक्रार असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही तुमच्याही पुढं लढायला उभं राहू. धन्यवाद. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.